नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज आपण घरच्या घरी तव्यावर बनवणार आहोत अगदी रेस्टॉरंटसारखी तंदुरी नान रोटी. ना तंदूर लागणार ना ओव्हन, फक्त आपल्या स्वयंपाकघरातील साध्या तव्यावर तयार होणार आहे ही मऊ आणि चविष्ट सुगंधी नान तंदुरी रोटी. तर चला सुरू करूया आजची ही सोपी आणि चविष्ट स्वादिष्ट रेसिपी. तर इथे मी दीड कप ना मैदा घेतला आहे. आता तुमच्या घरातले तुम्ही कुठलेही भांडे घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही हा मैदा घेऊ शकता. आणि त्यामध्ये मी अर्धा चम्मच बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून खायचा सोडा, चवीपुरतं मीठ, एक चम्मच साखर आणि एक चम्मच तेल आणि तीन ते चार चम्मच रवा. तर रवा का टाकायचा आहे तर त्याने एकदम नान नरम आणि कुरकुरीत होतो म्हणून. तर त्याला छान पहिले मिक्स करायचं आहे. चवीपुरतं मीठ पण टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून पहिले नंतर थोडं थोडं पाणी करून छान याला मळून घ्यायचं आहे. पण आपण जसं चपातीला पीठ मळतो ना तसं न मळता याला एकदम अलगद हातानेच मळायचं आहे. बघू शकता असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, एकदाच भस्कन पाणी टाकायचं नाही. तर मी थोडं थोडं पाणी टाकून या तंदुरीचं पीठ, तंदुरी रोटीचं पीठ मी तयार करत आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि ही रेसिपी बनवून बघा आणि कशी झाली आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथे मी हलक्या हातानेच हे पीठ मळून घेत आहे. आता हे पीठ हा पीठ हाताला चिपकत आहे म्हणून थोडंसं तेल घ्यायचं इथे आणि या तेलामध्ये याला परत असं हातानेच अलगद हातानेच मळायचं आहे. जास्त जोर लावून मळायचं नाही, पण आपण चपात्याला जसं पीठ मळतो ना तसं मळायचं नाही. तर बघू शकता आत्ताच या पिठाला ना खूप छान जाळी सुटत आहे. तर इथे बेकिंग सोडा आणि खायचा सोडा टाकायचा आहे किंवा तुम्ही अर्धा चमच इनोही टाकू शकता जर तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर. जर बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही खायचा सोडा न टाकता फक्त इनो टाका अर्धा चम्मच, त्याने पण छान होते ही रोटी. तर इथे काय करायचं, याला ना झाकून ठेवायचं आहे अर्धा तास, एक तास पण ठेवू शकता तुम्ही. जर तुमच्याकडे जास्त टाईम नसेल तर तुम्ही अर्धा तासही ठेवू शकता. तर अर्ध्या तासानंतर थोडं फुललेलं आहे पीठ, बघू शकता किती हलकं झालेलं आहे. तर याला परत आता असं करायचं, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं करून घ्यायचं याला, बघू शकता. तर याने ना तंदुरी रोटी ना आतून खूप छान होते. आता हाताला थोडं तेल घ्यायचं कारण हे पीठ ना हाताला चिपकत आहे म्हणून थोडं तेल घ्यायचं आहे. आणि बघू शकता याला किती छान जाळी दिसत आहे ना, हे बघा आत्ताच याला जाळी आलेली यायला सुरुवात झालेली आहे. तर ही जाळी येण्यासाठी आपल्याला बेकिंग पावडर आणि खायचा सोडा टाकायचा आहे. बेकिंग पावडर खायचा सोडा नसेल तर तुम्ही इनोही टाकू शकता. तर आता याचे आपण गोळे करून घेऊया. पण आपण चपात्याला जसे गोळे करतो ना तसेच करून घ्यायचे आहेत.
आता जसे आपण चपात्याला गोळे बनवतो ना तसे आपण याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. एक समान गोळे बनवायचे आहेत किंवा छोटे मोठे बनवले तरी चालतील. तुम्हाला कशा प्रकारे नान तंदुरी रोटी बनवायची छोटी मोठी त्या प्रकारे तुम्ही याचे गोळे बनवून घ्या. आता मी इथे सात गोळे बनवून घेतलेले आहेत आणि असे याला गोल गोल उंडे करून ठेवायचे आहेत. आता हे उंडे पण तुम्ही अर्धा तासासाठी मुरू ठेवू शकता, म्हणजे एक कपडा झाकून ठेवायचा, अर्धा तासानंतर याला बनवायचं आहे. आता मी ते एक पोळपाट घेतला, त्यावर मी थोडासा मैदा टाकला आहे आणि या मैद्यावर आपल्याला ती तंदुरी रोटी लाटून घ्यायची आहे. तर पीठ लावल्याने काय होईल हे ना लाटण्याला आणि पोळपाटाला चिपकणार नाही, त्यामुळे थोडंसं पीठ तर टाकायचं आहे आणि असं तंदुरी रोटी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला किती पातळ पाहिजे किंवा किती जाड पाहिजे त्यानुसार तुम्ही लाटू शकता, पण ही थोडी जाडच ठेवा, कारण जास्त पातळ लाटली ना ही पापडासारखी होते, म्हणजे कडक होते. तर थोडंसं जा जाड ठेवली ना तर थोडी नरम पण लागते ही तंदुरी रोटी. तर अशा प्रकारे तुम्ही लाटून घ्या. आणि आता याला काय करायचं आहे, असा आकार द्यायचा आहे थोडा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता इथे ना मी थोडी कलौंजी घेतली आणि थोडे तीळ घेतले, तरी थोडी कलौंजी आणि थोडे तीळ ना याच्यावर स्प्रेड करायचे आहेत आणि थोडी कोथिंबीर टाकून परत लाटण्याने याला लाटून घ्यायचे, म्हणजे तीळ आणि कलौंजी आणि ही कोथिंबीर छान याच्यात बसेल तंदुरी रोटीमध्ये. तर आता याला परत लाटण्याने लाटायचं आहे आणि याच्या पाठच्या बाजूला ना आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आता ही तंदुरी रोटी आपल्याला ना तव्यावर बनवायची आहे, म्हणून पाठी याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी याला पलटून ना तर साईडला पूर्ण असं पाणी लावायचं आहे. याच्याने काय होईल, जेव्हा आपण तंदुरी रोटी तव्यावर टाकू ना तर ती तव्याला चिपकून राहील आणि जेव्हा आपण याला पलटी करून गॅसवर भाजू ना तेव्हा ती पडणार नाही किंवा हल किंवा तव्या तव्यापासून साईडला होणार नाही. तर ही तंदुरी रोटी बनवायला ना तुम्ही लोखंडी तवा वापरा, कारण नॉनस्टिक तवा जर वापरला ना तर ही तंदुरी रोटी तव्यावर टाकला टाकला ती ना साईडला होऊ शकते किंवा हलू शकते. तर तुम्ही नक्कीच लोखंडाचा तवा वापरा. आता बघू शकता हा ही तंदुरी रोटी किती छान फुगत आहे तव्यावर टाकल्या टाकल्या. आता याला ना असं पकडणे धरून ना याला वरची साईड पण भाजून घ्यायची आहे गॅसवर. आता तुमच्याकडे जर हँडलवाला तवा असेल, म्हणजे लोखंडी लोखंडी तव्याला हँडल असेल तर एकदम सोपं होऊन जातं असं पलटी करायला, आणि जर नसेल हँडल तर तुम्ही पकडीने पण धरून करू शकता. आता या तव्याला हँडल होतं पण ते तुटलं, म्हणून मी आता पकडीने धरून याला पलटी करून भाजून घेत आहे. छान भाजून घ्यायचे, बघू शकता भाजलेला आहे.
सगळीकडे ही तंदुरी रोटी भाजून घ्यायची आहे छान. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता, पण पकड व्यवस्थित पकडायची आहे. आता इथे भाजून झालेला आहे, तर इथे मी एक चम्मच तूप टाकून याला पसरून घेत आहे. तुपाला तुम्ही बटर पण लावू शकता किंवा बटर तूप काही नसेल लावायचं तर तुम्ही असेही खाऊ शकता, खूप छान लागते. ही खूप छान टेस्ट आहे होते ह्या तंदुरी रोटीची तर किंवा तंदुरी नानची. तर बघू शकता आता मी याला तुम्हाला काढून दाखवत आहे, तव्यापासून अलग करून दाखवत आहे. तर खूप छान झाली आहे तंदुरी रोटी. तर मी अशा सर्व प्र सर्व तंदुरी रोटी बनवून घेतली आहे. तर खूप छान आणि सोपी पद्धत आहे तंदुरी रोटी बनवायची. आता तुम्हाला कधी पण तंदुरी रोटी खायची असेल तर तुम्ही हॉटेलमधून न आणता घरच्या घरी अशी बनवून खाऊ शकता. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनल लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.